मित्रांनो, कोणी वर्गात शिकवत नाही, पण आयुष्य मात्र रोज शिकवतं. पुस्तकं सांगत नाहीत, पण अनुभव मात्र ओरडून सांगतात. हे कोण शिकवत नाही, पण आयुष्य शिकवतं. हसण्यामागचं रडणं आणि यशामागचं थकलेलं मन. लहानपणी वाटतं सगळं सोपं आहे, पण मोठं झाल्यावर कळतं की सोपं काहीच नसतं, फक्त सवय होते. आईवडील सांगतात, पण आपण ऐकत नाही. आयुष्य मारून दाखवतं तेव्हा कळतं. विश्वास सहज तुटतो, पण परत जुळत नाही. हे कोणी शिकवत नाही, पण आयुष्य शिकवतं. आपण सगळ्यांसाठी चांगले असतो, तरीही काही लोकांसाठी आपण नेहमीच चुकीचेच असतो. स्वप्न पाहायला कोणी मनाई करत नाही, पण ती पूर्ण होण्यासाठी रात्रीची झोप गहाण ठेवावी लागते. मैत्री शब्दात सोपी वाटते, पण टिकवताना अहंकार गिळावा लागतो. आपण जितकं गप्प बसतो तितकं आयुष्य बोलतं, आणि जितकं बोलतं तितकं आयुष्य शांत राहतं. सगळे आपल्या यशावर टाळ्या वाजवतात, पण अपयशात मात्र खोली शांत असते. हे कोणी शिकवत नाही, पण आयुष्य शिकवतं की स्वतःसाठी उभं राहणं स्वार्थ नसतो. लोक आपल्याला हवे तसे नाही, तर जसे आहेत तसे स्वीकारणं हीच खरी समजूतदारी. वेळ सगळं बदलते असं म्हणतात, पण काही जखमा फक्त खोल जातात. आपण चुकतो तेव्हा शिकतो, आणि शिकतो तेव्हाच खऱ्या अर्थाने वाढतो. सगळ्यांना खुश ठेवता येत नाही हे कळायला सुद्धा खूप उशीर होतो. काही स्वप्न सोडावी लागतात, काही माणसंही, आणि ते सोडणंच सर्वात कठीण असतं. हे कोणी शिकवत नाही, पण आयुष्य शिकवतं की शांत राहणं हार नसते. आपण जितकं सहन करतो तितकं मजबूत होत जातो, आणि मजबूत झाल्यावर कोणीच ते सहन केलेले क्षण पाहत नाही. आपलं दुःख आपल्यालाच पाहावं लागतं, कारण प्रत्येकजण आपल्या ओझ्यात गुंतलेला असतो. अपेक्षा ठेवल्या की त्रास होतो, आणि सोडल्या एक वेगळी शांतता मिळते. आयुष्य शिकवतं की वेळेआधी काही मिळत नाही आणि वेळ गेल्यावर काही उपयोगाचं राहत नाही. हे कोणी शिकवतच नाही, पण आयुष्य मात्र शिकवतं की शेवटी स्वतःच स्वतःचा आधार असतो.
आयुष्याचं शाळेत नाव नसतं, ना प्रमाणपत्र मिळतं, पण शिकवण मात्र आयुष्यभर पुरते. आणि म्हणूनच हे कोणी शिकवत नाही, पण आयुष्य मात्र शिकवतं, हळूच, कठोरपणे आणि कायमचंच.